चला, जावाई बापूला गरमागरम चिकन फ्राय करून दिलेला आहे.
Chicken fry.
चला खावा. तर कसं झालंय सांगा.
आणि कसं झालंय सांगा.
नमस्कार, मी दीपाली, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर तुम्ही याच्या अगोदरचे व्हिडिओ पाहिला असेल, त्या व्हिडिओमध्ये मम्मीने चिकनचा रस्सा, सुक्कं चिकन बनवून दाखवलेलं आहे. तर आता आपण पाहणार आहोत फक्त आणि फक्त काही मिनिटात तयार होणार आहे चिकन फ्राय, है ना?
हा, चिकन मी अगोदर मीठ.
चिकन फ्राय. तर त्यासाठी इथे घेतलेलं आहे इथं चिकन घेतलेलं आहे 250 ग्रॅम, त्यामध्ये चवीनुसार मीठ है ना.
त्यात मीठ टाकलेलं आहे.
हां, अद्रक लसूणची पेस्ट.
एक चमचा टाकले.
आता हे मिक्स करून अजून काय ॲड करायचं आहे?
आता नाही, परत ॲड करायचं तळताना.
हां, हे मिक्स करून अर्धा ते 1 तास साईडला ठेवायचं आहे. त्यानंतर फ्राय करायचं आहे. म्हणजे नंतर फ्राय करताना आपण दाखवूया. कोथिंबीर टाकायची आहे त्यामध्ये आता?
आता नाही, फ्राय करताना.
नंतर फ्राय करताना ना. ओके.
कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता टाकायचा आता.
हां, तर ही चिकन फ्रायची रेसिपी तुम्हाला सेपरेटच पाहण्यास मिळेल. तर चला. तर या ठिकाणी मम्मीने चिकन फ्राय करायला घेतलेलं आहे आणि आपण पाहू शकता या ठिकाणी हिने काय टाकलेलं आहे चिकन. त्या म्हणजे 250 ग्रॅम चिकन आहे, अक्का लसूण आहे, कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट आणि कॉर्नफ्लॉवर ते ॲड करायचे आहे आवश्यकतेनुसार.
कॉर्न पावडर,
अजून काय, हे पकड घे, लाल तिखट, थोडंफार लाल तिखट ॲड करायचं आहे. आणि एक साईडला तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
हे मसाला, मसाला.
तर या ठिकाणी मसाला ॲड केलेला आहे, तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तो तुम्ही ॲड करा. तर या ठिकाणी मसाले ॲड केलेले आहेत आणि त्याचबरोबर गरम मसाला आणि कलर म्हणजे रेड कलर, ऑरेंज कलर तुम्ही ॲड करू शकता. आणि तेल गरम झालेलं आहे, तर चला गरमागरम चिकन फ्राय करून घेऊया. इकडं बघ, एक फोटो.
तर या ठिकाणी तेल थोडंसं गरम झाल्यानंतर, म्हणजे जास्त गरम करायचं नाही, थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये ॲड करायचं आहे हे चिकनचे पीसेस. आणि प्रत्येक पीसेस बरोबर एक लसणाची पाकळी आहे ना, तर म्हणजे खूप छान लागतं फ्राय केलेला चिकन, त्याचबरोबर लसूण.
कढीपत्ता.
चला चला पटकन फ्राय करून घ्यायचंय. मस्त गरमागरम मम्मीच्या हातचे चिकन म्हणजे चिकन फ्राय, चिकन 65 खायला मिळणार आहे. चला गॅस मिडियम करायचा आहे. मिडियम गॅसवरती क्रिस्पी असं हे चिकन फ्राय करून घ्यायचं आहे ना. चला फ्राय झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे तुम्ही पाहू शकता क्रिस्पी असं आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. मस्त मस्त चिकन फ्राय होत आहे तोपर्यंत मी एक साईडला चहा ठेवलेला आहे, चहा वगैरे बनवून घ्यायचं आहे. आता यामध्ये दूध ॲड करणार आहे. तर या ठिकाणी चिकन फ्राय करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आणि चिकन बरोबर कांदा आणि लिंबू अफलातून. तर या ठिकाणी दुसराही राऊंड फ्राय करून घ्यायचा आहे. तर क्रिस्पी असा मीडियम गॅसवरती तर तो फ्राय होतोय. ओके, आमचा चहाही तयार झालेला आहे. तर चला गरमागरम संध्याकाळचा नाश्ता तयार. तर या ठिकाणी मम्मीने चिकन फ्राय केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता, मस्त मस्त chicken fry. Mummy thank you तुझी रेसिपी माझ्या चॅनलवरती दिल्याबद्दल. आणि खरंच खूप छान आणि अतिशय साध्या पद्धतीने चिकन फ्राय करून दाखवलेलं आहे मम्मीनी. तर चला जावई बापूला मम्मी गरमागरम खायला देणार आहे. चला चला जावई बापूला गरमागरम चिकन फ्राय करून दिलेला आहे.
जावाई बापू धरा चिकन फ्राय.
<laughs> चला खावा. तर कसं झालंय सांगा.
आणि कसं झालंय सांगा.
मस्त, आत्ताच झोप झालेले आहे, फ्रेश झालेले आहेत, मस्त आहे, टेस्टी आहे. कांदा आणि लिंबू, लसूण वगैरे, म्हणजे लसूणच्या ज्या पाकळ्या असतात ते माझ्या मिस्टरांना भरपूर आवडतात, त्याच्यामुळे यामध्ये लसूण ॲड केलेला आहे. तर चला आता आम्ही एन्जॉय करतो. ओके, चला या खायला या, बोला प्रेक्षकांना आपल्या. <laughs>